बघा मित्रांनो, ढोंढेरं पडले आणि पीस बघा असं हे कर, खतरनाक पीस आहे. मित्रांनो, आपण काल जाली टाकली होती आणि आज सकाळी आपण उचलायला आले आहे. तर ढोंढेरं बघा, जाम भारी, पूर्ण अटकले, खतरनाक पीस. ठेवून देऊया. परत दुसरी जाळं अजून पालावायची आहेत, तर नंतर तुम्हाला दाखवेन मी अजून काय पडते का. आपली सगळी जाळे उचलून झालं की बघूया अजून काय पडते. ये झाला आपण शिवून आणील तर ना, हम्म झालं शिवून आणली ना का बराबर मावरं पडते. सारखं उभं ठेव.
ते ते दगड काय बस बस इथे.
दगड काढ दगड. आले ते काढ, फोटो आहे ते. <laughs> मित्रांनो या जाल्यात आपल्याला मोठे मोठे मासे पडतात. बघूया अजून जालं उचलायचं बाकी आहे. अजून पुढे काय बघायला भेटते बघू.
थांब.
आणि बघा मित्रांनो कोते आलाय, कोते आलाय. कोत्याची साईज बघा खतरनाक. आपल्याला या जाल्यात दोन पीस पडले. ते काय काय आहेत आपल्याला या जाल्यात मोठे मोठेच मासे बघायला भेटतात. क्वचित कधी छोटे लागतात. आणि कोत्याचं वजन कमसे कम तीन किलोपर्यंत असेल. बघा मित्रांनो कोत्या खतरनाक. ठेवून देतो मग परत आता पालावू झालं. बघूया पुढे काय आहे.
दगडी पण भरपूर येतात. असे दगड्यांना जाम सांभाळून राहायला लागते, कारण की पायावर पडण्याची भीती असते. पायावर पडला मोठी इजा होऊ शकते. अरे यार, दगड आलाय. असे दगड आले की जाल पण भरपूर फाटते. पिशव्या बघा मित्रांनो, पिशव्या पिशव्यामुळेच कंटाळा येतो. तर मित्रांनो, आपले जाल पूर्ण खेचून झालेलं आहे आणि आपल्याला एक कोत्या आणि एक ढोंढेरा लागले, पण एकदम चांगल्या साईजमध्ये आहे. तुम्हाला दाखवतो नंतर. आणि बघा मित्रांनो, आपल्याला एक कोत्या आणि एक ढोंढेरा पडले. ढोंढेरा कमसे कम तीन एक किलोपर्यंत असेल आणि कोत्या पण तीन किलोच असेल. बघा, तुम्ही पाहू शकता, हात बघा आपला कोत्यावर हात ठेवला तो पण बघा किती मोठा आहे, जबरदस्त. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्ही मला नक्कीच कमेंट करा आणि Virar cha Koli यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.